नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं स्टिचिंग जे आहे ते पाहिलेलं आहे. तर आता आपण ब्लाऊजचं फिटिंग पाहणार आहे. तुमचे जर फिटिंग एका लाईनमध्ये येत नसेल तर कशा पद्धतीने फिटिंग करायचं आहे आणि तुमचे जर जोड जे आहे ते खालीवर होत असतील तर काय करायचं आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता या इथे मी फ्रंट पार्ट बॅक पार्टवरती पहा शोल्डर वगैरे जोडून मी ठेवून घेतलेले आहेत, असे हुकपट्टीवरती आयपट्टी अशी ठेवून. आता पहा मी दोन्ही बाजूला 2-2 इंचावरती जवळपास मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हीही या पद्धतीने 2-2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून झाल्यानंतर पहा फ्रंट पार्ट बॅक पार्टवरती अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि कोणता पार्ट एक्स्ट्रा आहे हे पाहायचं. जर पाठीमागील भाग जो आहे तो एक्स्ट्रा असेल तर तो कट करून काढा आणि पुढचा पार्ट जर एक्स्ट्रा झाला असेल तर पुढचा पार्ट कट करून काढायचा आहे. पण इथे कमीत कमी 2 इंचावरती तरी तुम्ही हे दोन्ही पार्ट जे आहेत ते सेम ठेवायचे आहेत. कोणताही पार्ट जो आहे तो खालीवर झाला नाही पाहिजे. हे बाही जोडायच्या आधी आपल्याला सर्व करायचं असतं. तर याच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा बाजूला पहा करणार आहे. एकसारखे दोन्ही पार्ट मी कट करून घेतले दोन्ही बाजूचे. आता यानंतर बाही चेक करायची आहे. बाहीचं सुद्धा तसंच करायचं आहे. बाही पहा या पद्धतीने अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि 1.5 ते 2 इंचावरती आपल्याला सरळ करून कट करून काढायचं आहे. म्हणजे इथे सुद्धा पहा कधी कधी जोडताना आपलं खालीवर होतं तर ते आपण अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर पहा मी या इथे एका बाहीचं कट करून घेतलं. दुसरी बाहीसुद्धा मी चेक करणार आहे कुठे खालीवर झालेलं आहे का, आणि तिथे सुद्धा मी थोडंसं कट करून घेणार आहे. 2-2 इंचावरती तुम्ही मार्किंग करा आणि ते कट करून काढा. तर हे केल्यामुळं काय होतं, तुमचे जे फिटिंग करताना बाहीचे जोड जे आहेत ते वर खाली होतात, ते वर खाली होत नाहीत. तर बाही जोडण्याआधी आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. तर पहा हे केल्यामुळे तुम्हाला लगेचच जाणवेल आपल्या फिनिशिंगमध्ये काय बदल होतो आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट असा जमतो. तर मी बाही जेव्हा कटिंग करते त्यावेळेसच मार्किंग करून घेते या पद्धतीने पुढचा भाग समजण्यासाठी, कारण कधी कधी काय होतं गडबडीमध्ये पुढचा भाग पाठीमागे आणि पाठीमागचा भाग पुढे होतो, तर ते होऊ नये म्हणून या पद्धतीने मी आधीच करून घेते. बाही जोडण्याआधीसुद्धा आपल्याला या पद्धतीने बाही चेक करून घ्यायची आहे, कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे.
जर मुंडा घेरानुसार किंवा छातीच्या मापानुसार जर तुम्ही बाही कटिंग करत असाल तर बाही अजिबात कमी पडत नाही. बाही कटिंगचे मी वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आपली बाही कुठेही कमी अथवा जास्त झालेली नाही. आणि जोडताना काय करायचं आहे पहा, अजिबात कोणताही पार्ट खेचायचा नाही. तर इथे पहा अगदी हळूहळू असं मी या इथे बाही जोडत आलेली आहे आणि या इथे बाही जोडून आपली झालेली आहे. लगेचच एक डबल शिलाई आपण देऊन घेऊया. तर इथे शिलाई देताना हळूहळूच द्या, कारण कधी कधी जो खालचा कपडा आहे तो शिलाईमध्ये येतो. तर त्यासाठी पहा अगदी हळूहळू असं सुरुवातीला आपल्याला स्टिच करायचं आहे. याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा जोडून घेते. तर पहा दुसरी बाही जोडून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता या इथे दोन्ही बाह्या मी जोडलेल्या आहेत आणि आता फिटिंग फायनली आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे पहा, बॅक पार्ट जो असतो त्याचा असा सेंटर करायचा. जर तुम्हाला सेंटर समजत नसेल तर मार्किंग करून घ्या. आता ही आय पट्टी आहे, आय पट्टी सोडून आपल्याला बाकीचा राहिलेला भाग या सेंटरवरती ठेवायचा आहे. आणि पहा असा सेंटरवरती ठेवल्यानंतर आपला एवढा भाग एक्स्ट्रा निघतोय. पहा सेंटर करायचे म्हणजे दोन्ही भाग जे आहेत पाठीमागचा आणि पुढचा भाग जो आहे तो एकसारखा येतो, कमी अथवा जास्त होत नाही. तर मागच्या भागाचा सेंटर करून जे मार्किंग केले त्यावरती आपल्याला हे पार्ट जे पुढचे आहेत ते ठेवायचे आहेत आणि राहिलेला भाग जो असतो तो कट करून काढायचा असतो. आता या इथे पहा इथून आपलं एवढं एक्स्ट्रा झालेलं होतं तर ते मी या पद्धतीने कट करून काढलं, जास्त आपलं एक्स्ट्रा झालेलं नाही. तर दुसरी साईडसुद्धा तशीच करायची. आता ही हुकपट्टी येते, तर हुकपट्टी आपल्याला मार्जिनमध्ये पकडायची आहे, तर बरोबर अशी सेंटरवरती हुकपट्टी ठेवायची आणि या पद्धतीने फिटिंग करून घ्यायचं. तर इथे आपली अर्धा इंचच एक्स्ट्रा पुढचा भाग झालेला आहे, जास्त झालेला नाही. कधी कधी तुमचा भाग जास्तसुद्धा होऊ शकतो, पण या पद्धतीने फिटिंग करायचं आणि राहिलेला भाग जो आहे तो कट करून काढायचा आणि अगदी काठावरती अशी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि या इथे पहा असं कट करून काढायचं, अगदी शिलाईच्या जवळून आपल्याला असं कट करून काढायचं आहे. याने काय होतं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. आता ब्लाऊज उलटा करायचा.
तर दोन्ही साईडला मी ब्लाऊज असा उलटा केलेला आहे पहा. आता इथे एक आपल्याला पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही मी जे काही टिप्स ट्रिक्स सांगत आहे त्या जर फॉलो करत करत ब्लाऊज स्टिच केला तर ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो पहा. एकदम काठाला अशी मी या इथे शिलाई दिलेली आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे आपला तो 38 साईजचा आहे. तर पहा फिटिंग आपलं एका लाईनमध्ये येणार आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजूसुद्धा करून घ्यायची आहे. आणि आता आपण फायनली फिटिंग टाकूया. तर इथे पहा या पद्धतीने झाल्यानंतर आता दंड घेर, छातीचं मार्किंग आणि कमरेचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. तर या इथे दंड घेर आहे 5.75 इंच. तर पहा मी या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे 5.75 इंचावरती. मी लगेचच दुसऱ्या बाहीवरती सुद्धा दंड घेराचं मार्किंग करून घेते. आता चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर हुक आणि लूक पट्टी असते, तर हुक पट्टी जी आहे ते आपल्याला आपण आतमध्ये दुमडलेली असते म्हणून मार्जिनमध्ये पकडायची असते आणि लूक पट्टी जी आहे ती एक्स्ट्राची असते तर ती सोडून द्यायची असते. तर पहा अशा पद्धतीने मी जी लूक पट्टी आहे ती सोडून 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे चेस्टचं. तर इथे पहा बरोबर आपलं मार्किंग 9.5 इंचावरती आलेलं आहे. आता ही हुकपट्टी आहे या साईडला, तर हुकपट्टी आपल्याला मार्जिनमध्ये पकडून 9.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर आधी व्यवस्थित असा ब्लाऊज करून घेऊन मग मार्किंग आपल्याला करायचं असतं. तर पहा इथे 9.5 इंच येत आहे. आता ही लाईन आपण मी लगेचच मार्किंग करून घेतली. आता कमरेचं मार्किंग, कंबर आपल्याला पूर्णपणे गोल अशी मोजून घ्यायची आहे. मी नेहमी कंबर गोल अशी मोजून घेते आणि त्यामधून जे काही येत असेल त्यातून आपण कंबरेचं जे मार्किंग आहे ते मायनस करायचं आहे आणि जे काही राहील ते आपल्याला इथे मार्जिन म्हणून वापरायचं आहे. तर पहा इथे पूर्ण कंबर भरलेली आहे 38.5. तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे 1.25 इंचावरती.
कंबर आपली 33.5 आहे, तर आपलं मार्किंग टोटल भरलं 38.5, तर 5 इंच राहिलं, तर त्याचा चौथा भाग करायचा, सव्वा सव्वा इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर पहा इथे पहा फिटिंगची जी लाईन आहे ती आपली सरळ आली. दुसऱ्या बाजूला सुद्धा मी याच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. इथे पहा या पद्धतीने हे मार्किंग करून घेतलं तर इथे सुद्धा ही लाईन जी आहे ती आपली सरळ आलेली आहे. तुम्ही कटिंग करताना जर परफेक्ट कटिंग केलं तर तुम्हाला फिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि स्टिचिंग करताना सुद्धा काही काही गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतात, तेव्हाच ब्लाऊज आपलं जे आहे ते फिनिशिंगसहित तयार होतं. तर फ्रंट पार्टचं मी स्टिचिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. नंतर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये हुकलूक पट्टीविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि पायपिंग कशी म्हणजे गोट कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा इथे आपलं फायनली दोन्ही स्टिचिंग दोन्ही साईडला फिटिंगचं जे मार्किंगवरती आपण शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे फिटिंग आपलं झालेलं आहे. आतमध्ये आपण तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 3 ते 4 शिलाई देऊ शकता. आता पहा ही आपली फिटिंगची लाईन सरळ आली. आता मी आतमध्ये शिलाई देऊन घेते. जर तुम्हाला लांब बाहीचे व्हिडिओ, छोट्या बाहीचे व्हिडिओ किंवा कटोरी ब्लाऊज कटिंग याविषयी काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर इथे मी 4 शिलाई देऊन घेणार आहे. मार्जिन आपलं भरपूर आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. दुसऱ्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. इथे जोड पहा आपले अजिबात खालीवर झालेले नाहीत, बरोबर आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने फिटिंग करा.
तर मी फिटिंगविषयी जी काही माहिती सांगितली ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.